श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी श्रावण सोमवार स्पेशल अशीच एक रेसिपी आणि त्याचं नाव आहे साबुदाणा फिंगर रोल. तर चला झटपट पाहूया आपण याचं साहित्य काय काय लागणार आहे ते. इथे घेतलेले आहे एक वाटी साबुदाणा, अर्धा वाटी दाण्याचा कूट, एक मिरची बारीक चिरून घेतलेली, चवीपुरतं मीठ आणि एक बटाटा. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये हा साबुदाणा आपण घेऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल आणि त्यामध्ये टाकायचा आहे दाण्याचा कूट. त्यानंतर हिरवी मिरची. आता तिखट तुम्ही तुमच्या प्रमाणाने घ्या, कोणाला जास्त तिखट हवं असेल तर मिरची अजून घालू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ. हवं तर तुम्ही यामध्ये थोडं लिंबू पिळू शकता आणि मिरची पण साखर चवीपुरती घालू शकता. आणि इथे बटाटा छान कुस्करून घेतलेला आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे सगळं मिक्स मिश्रण आहे त्याला मी आता मिक्स करून घेते. आपण नेहमी नेहमी उसळ खातो, भगर खातो आणि वडे ह्या सगळ्या गोष्टी खातच असतो, पण ही जी एक रेसिपी आहे ही खूप वेगळी आहे. थोडासा मी यामध्ये मिरेपूड टाकली आहे आणि कोथिंबीर. जर तुम्हाला मिरेपूड टाकायची असेल तर तुम्ही टाकून घ्या आणि कोथिंबीर पण, हे दोन्ही पण ऑप्शनल असल्यामुळे मी ते इन्ग्रेडियंट्समध्ये दाखवलेलं नाही आहे. आणि ही रेसिपी एकदम ऑइली होत नाही आणि खूप टेस्टी लागते आणि झटपट अशी तयार होते आणि खूप अशी हेवी पण नाही आहे, हलकी फुलकी. तर हे बघा, या मिश्रणाचं असं लांबट आपण जसं फिंगर असतात त्याप्रमाणे इथे असं बनवून घ्यायचे आहे. लांब लांब असे फिंगर बनवून घ्यायचे आहे साबुदाण्याचे. हे बघा, याप्रमाणे मी सगळे फिंगर असे बनवून घेते.
तुम्हाला बनवायचं असेल तर या शेपमध्ये पण तुम्ही असा टिक्की टाईप असा रोल बनवून घेऊ शकता. पण जे मी फिंगर बनवले आहे त्यामुळे ते जेव्हा फ्राय होतील तेव्हा खूप क्रिस्पी लागणार आहे. त्यामुळे मी जसे फिंगर बनवले आहे हां, आणि तसेच फिंगर तुम्ही बनवायचे आहे, म्हणजे ते तळल्यावर ना खूप क्रिस्पी लागतात. तर चला आता आपण तेल गरम करून करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये हे फिंगर मी छान तळून घेते. इथे बघा असे सगळं फिंगर टाकून द्यायचे आहे आणि त्याला छानपैकी असं तळून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी होतात आणि लहान मुलांना पण आवडतात खायला. आणि उपवासाचा असा काहीतरी वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तेच ते भगर आणि तेच ते उसळ वडी हे सगळं खाऊन आपण सगळेच बोर झालो आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही जर ट्राय केली तर नक्की आवडेल. आणि तुम्हाला यामध्ये अजून काही टाकायचं असेल, तुमचं काही इनोव्हेशन करायचं असेल तर करू शकता. पण ही रेसिपी अशीच खूप छान लागते. वाटलं तर सॉसबरोबर खा, उपास नसला तर, आणि उपास असला तर तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर हे फिंगर रोल नक्की खाऊ शकता. आणि फक्त उपासालाच नाही तर मुलांच्या टिफिनवर किंवा असंही तुम्ही स्नॅक्स म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. हे बघा छानपैकी असे लालसर असे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतील. इथे बघा मी सगळे असे तळून घेतलेले आहे आणि खूप छानपैकी तळले गेलेले आहे. एकदम मंद आचेवर तळायचे आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेते मी, सर्व करायला घेते आहे. आणि त्यासाठी इथे घेतलं आहे मी दही. त्या दह्यामध्ये थोडी साखर, थोडं मीठ आणि जिरेपूड असं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि थोडं त्यावर साबुदाणा आणि इथे आपले साबुदाण्याचे फिंगर रोल्स. बघा तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. पाहत रहा इझी कुकिंग आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तोपर्यंत बाय.